नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, अंगणवाडी सेविकांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपल्यासमोर आलेलं आहे. जानेवारी 2026चं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याच्या संदर्भात महत्त्वाचा GR आपल्यासमोर आलेला आहे. खूपच महत्त्वाची माहिती आणि अपडेट असणार आहे. जास्तीत जास्त अंगणवाडी सेविकाताईंना, मदतनीसताईंना शेअर करायचे. तर नक्की काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. बघा, GRमध्ये काय नमूद केलेलं आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा GR आलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे. महिला व बाल विकास विभागाकडून काढण्यात आलेला आहे. तर तुम्ही याची दिनांक देखील पाहू शकता, 29 जानेवारी 2026ची हा GR आहे. आणि या GRमध्ये काय नमूद केलं, म्हणजे शासन निर्णय काय झालेले आहे आपण थोडक्यात जाणून घ्या. बघा, आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही योजना पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे माहे जानेवारी 2026 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4मध्ये दर्शवल्यानुसार एकूण बघा किती निधी 178.72 कोटी एवढा अतिरिक्त राज्याचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात आलेली आहे. तुम्ही रकाना क्रमांक पाहू शकता. बघा, 1, 2, 3, 4, 4 रकान्यामध्ये एकूण बघा 178.72 कोटी निधी कशा पद्धतीने वितरित करायचा हे सर्व सविस्तरपणे नमूद केलेलं आहे. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपाययोजनेत कार्यवाही पूर्ण करावी अशी माहिती आलेली आहे. सदर शासन निर्णय बघा नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 223 का 1472 दिनांक 16/6/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 205 व्यय 6 दिनांक 7/7/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय जर तुम्हाला पाहायचा असेल तर महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtragovernment.in या संकेतस्थळावर हा शासन निर्णय उपलब्ध आहे. तुम्ही तेथे जाऊन हा शासन निर्णय पाहू शकताय. खूप महत्त्वाची माहिती आपल्यासमोर आलेली आहे. जानेवारी 2026चं मानधन आणि प्रोत्साहन भत्ता हे अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. याच्या संदर्भात हा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. आणि काही सेविकाताईंचं म्हणणं असेल की आता आमचं डिसेंबरचं मानधन जमा झालेलं नाही, तर ते ताईंनो मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले की डिसेंबर महिन्याचं मानधन जमा होण्यासाठी तुम्हाला चेकबुक काढावं लागणार आहे. ज्या सेविकाताईंचं मदतनीस ताईंचं चेकबुक असणार, कारण की आता आपल्या मानधनाची सिस्टीम ही बदललेली आहे. SNA प्रणाली आपल्याला लागू केलेली आहे. त्यामुळे आता SNA प्रणाली ही एक सॉफ्टवेअर असणार आहे आणि त्या सॉफ्टवेअरमधून कॅन्सल चेक होणे आवश्यक आहे. त्यामुळे सेविकांचं मानधन यावेळी जमा झाले नाही. मानधन जमा होण्यासाठी सर्व सेविकाताईंनी आपलं मानधन ज्या खात्यामध्ये जमा होत आहे त्या बँकेचं त्यांनी चेकबुक काढून घ्यायचं आहे. जरी पोस्टाचं जरी अकाउंट असलं तरी पोस्टाचं सुद्धा आपल्याला चेकबुक भेटतोय. मी पोस्टामध्ये सुद्धा चौकशी केलेली आहे, पोस्टाचं चेकबुक भेटत आहे, त्यामुळे तुम्ही पोस्टामध्ये जाऊन चेकबुक काढू शकताय. आणि जानेवारी महिन्याचं मानधन हे आपलं 1 ते 6 तारखेपर्यंत किंवा 5 तारखेपर्यंत जमा होईल अशी माहिती आपल्याला या व्हिडिओच्या या GRच्या माध्यमातून समजलेली आहे. हा GR आणि हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे ताईंनो, जास्तीत जास्त अंगणवाडी सेविका ताईंना शेअर करा आणि अशाच फक्त आणि फक्त अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुम्हाला काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.